मंडळी, नुकतेच डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेली श्रीनाथ केसरी bailgada sharyat मोठ्या उत्साहात पार पडली आणि या शर्यतीमुळे सध्या अनेक बैल सेलिब्रिटी झाले आहेत. लखन, सर्जा, हेलिकॉप्टर वैजा, ब्रेकफेल या बैलांनी फॉर्च्युनर गाड्या जिंकल्याच, पण समजता महाराष्ट्रभर त्यांनी आपलं नावही कमावलं. पण शर्यत क्षेत्रातल्या सगळ्यात जुना सुपरस्टार बैल कोणता असं म्हटलं की लोक अजूनही लक्षाचंच नाव घेतात. त्याचं कारण म्हणजे एक काळ होता जेव्हा त्यानं मैदानात पाय ठेवलं की शर्यतप्रेमी त्याचा व्हिडिओ आणि फोटो काढायला अक्षरशः गर्दी करायचे. आला आला उत्तम भाऊ वाटेकरांचा लक्ष आला, तोच दरारा आणि तीच दहशत घेऊन पुन्हा एकदा मैदान गाजवायला, असं बोलून कॉमेंटेटर त्याची एंट्री करायचे. इतकी त्याची लोकांच्यात क्रेज होती. सलग 15 वर्षे मंडळी लक्षाला फक्त बैल नाही तर शर्यत क्षेत्रातील सुपरस्टार म्हणायचे. याच सुपरस्टार बैलाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहता Inspire Marathi. मंडळी, Uttam Bhau Wategaonkar शर्यत क्षेत्रातील एक नामांकित व्यक्तिमत्व. हिंदकेसरी बैलगाडा ड्रायव्हर म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. त्यांची आणखी एक ओळख म्हणजे त्यांच्या दावणीला मोठ्या मोठ्या शेठ लोकांची बैल सांभाळायला असतात आणि त्यांना शर्यतीसाठी ते तयार करत असतात. मुंबई असो, पुणे असो, निदान नाशिक असो, असा एक पण शेठ नाही ज्याच्या बैलांनी उत्तम भाऊंची दावण पाहिली नाही. पण एकदा असंच उत्तम भाऊ आपल्या जोडीदाराबरोबर वडगावात मैदान बघायला गेले होते. तिथे त्यांना ऊसतोडणी मजुरांच्या धावणीला एक वाढलेला धनगर खिलार जातीचा खोंड दिसला. त्या खोंडाला बघताक्षणी त्यांची पारखी नजर 2 मिनिट त्या खोंडावर खेळून राहिली. जणू त्या खोंडाकडे बघून त्यांचा भविष्यकाळच त्यांच्या डोळ्यापुढे उभा राहिला. आता काहीही करून ते जनावर आपल्या दावणीला पाहिजे असं त्यांना वाटू लागलं आणि ही गोष्ट त्यांनी आपल्या जोडीदाराला सांगितली आणि पुढे त्या खोंडाच्या मालकांशी बोलणी चालू केली. आड येत घेत कसं तरी 1,70,000ला व्यवहार लॉक झाला आणि 18 महिन्याच्या लक्ष बैल तेव्हा उत्तम भाऊंच्या दावणीला आला. बैलाच्या रूपाबद्दल बोलायचं झालं तर हा बैल म्हणजे दुसरा जणू घोडाच. मंडळी, शेम घोड्यागत त्याचा पाठीचा चौक आणि मागच्या मांड्या कळवण जवळजवळ नसल्यागत मान लांब, छातीचं गोळ आणि एखाद्या पैलवानासारखी मसळ, अगदी मापात पॅकवशीन, अंगाने लांबच्या लांब, पाट्या डोळे बारीक, कान उभं, पाय डांबांसारखं मजबूत आणि नक्या हुबेहूब घोड्याच्या टाप्यासारखे. आपल्या टोटल 15 वर्षाच्या कारकिर्दीत पायाला पत्रीन ठोकता पळालेला एकमेव बैल म्हणजे मोठा लक्षा. घरी आणल्यावर एक रात्र काढली. दुसऱ्याच दिवशी उत्तम भाऊनी त्याला शर्यतीचा अड्डा दाखवला. त्या अड्ड्यात लक्षानं एक नंबर केला आणि तिथं त्याला पळताना बघून अक्षरशः लोकांनी तोंडात बोटं घातली. शर्यत झाल्यावर घोळक्याने माणसं उत्तम भाऊंच्या पाठी गोळा झाली आणि भाऊला म्हटली, भाऊ, आजवर मोकार पळणारे बैल बघितले होते, या अवजाराची सर कोणालाच नाही.
अहो, हा बैल नाही, घोडा आहे घोडा, नादच करायचा नाही. तर चारी बाजूने लक्षाचं कौतुक ऐकून त्या उत्तम भाऊंची छाती अक्षरशः भरून आली. मग काय, त्या लक्षाला रोज एक अड्डा दाखवायला सुरुवात केली. अड्डा म्हणजे bailgada sharyat. उत्तम भाऊंचा लक्ष मैदानात उतरला की बाकीच्या गाडी मालकांचा घामच फुटायचा, कारण लक्षाची दहशतच तेवढी होती. तेव्हा लक्ष अड्ड्यात उतरला आणि फायनल मारली नाही असं कधी झालंच नाही. मंडळी, लोक लक्षाला नावाने अड्ड्यावर अक्षरशः पैसे लावायचे. लक्षाने त्याच्या आयुष्यात टोटल 400च्या पारच रीती खायल्यात. त्यापैकी 300च्या वर अड्ड्यावर त्याने पहिल्या नंबरची बक्षिसं मारलेत. अगदी सांगायचं झालं तर भुसेगावचं हिंदकेसरी मैदान तीनदा मारलं, कोरेगाव केसरी दोनदा चारदा मारलंय, खटावचं मैदान, देवाच्या उरलीचं मैदान अशी अनेक मैदानं, नामांकित मैदानं त्याने गाजवली आहेत. मंडळी, उत्तम भाऊ बरोबरच बदलापूरचे करुणेश भाटवडेकर असतील, आकाश राऊत, किरण राऊत हे सुद्धा काही काळ बैलाचे मालक होते. मंडळी, लक्षाला अजून अनेक मैदानामध्ये एक बुलेट गाडी, 5 स्प्लेंडर गाड्या, करोड रुपयांची रोख बक्षिसे जिंकलेले आहेत आणि हीच बक्षिसे त्याच्या कर्तृत्वाची खणखणीत साक्षी आहेत. मंडळी, लक्षाने घाटात आणि मुंबईत दोन्हीकडे शर्यती केलेल्या आहेत. बिनजोड शर्यतीचा तर हुकमी एक्का म्हणून लक्षा संबंध महाराष्ट्रात फेमस आहे. 1 लाखापासून 20 लाखाच्या बिनजोड शर्यती जिंकण्याचा कारनामा सुद्धा त्याने कित्येक वेळा करून दाखवला आहे. लक्ष पळताना नेहमी घोड्यासारखी मान खाली करून पळतो आणि आपल्या जोडी त्याला कच्चा पावतर नेतो अशी त्याची ओळख आहे. अंगाला नुसता हात लावला वस्तूवर गडी आपल्या आणि बाकीच्या गाड्यांमध्ये 100 फुटाचा गॅप टाकतो. कसला बी मेगाड बैल असू दे, त्या जोडीला झोपवतोच, त्याला घेऊन फायनल मारायचीच. उत्तम भाऊंनी त्याला आपल्या दावणीपासून कधीच दूर केलं नाही. शर्यतील क्षेत्रातील मोठे शेठ राजू जवळेकर यांनी तर एकदा 72 लाखाला लक्षाला मागितलं होतं, पण उत्तम भाऊंनी त्याला सुद्धा साफ नकार दिला होता. अशा कीर्तिवंत लक्षा बैलाचा खोरा पण जबर बरं का. तसेच लक्षाची याची छोट्या लक्षाबरोबर त्याची विशेष जोडी जमली होती, इतकी की त्या दोघांच्या नावात शर्यत क्षेत्रात मोबाईलच्या रिंगटोनसुद्धा तयार करण्यात आल्या होत्या. आली बघा हिंदकेसरी बैलांची गाडी मैदानात आली. उत्तमभाऊ वाटेगावकरांचा मोठा लक्षा आणि गौतम भैया काकडे यांचा छोटा लक्षा. डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी आजही रिंगटोन शर्यत शौकीनांना भुरळ लागते. तर मित्रांनो, असा होता हिंदकेसरी मोठा लक्षाचा संपूर्ण शर्यत प्रवास. आजही मोठ्या दिमाखात लक्षा उत्तमभाऊ वाटेकरांच्या दावणीत उभा आहे. लाख येतील लाख जातील, पण मोठ्या लक्षासारखा वाघ शर्यतीत पुन्हा होणार नाही.
तब्बल 15 वर्ष शर्यतीत खेळून देखील आज पण जेव्हा कधी मोठा लक्षा मैदानात येतो तेव्हा सगळ्यांच्या नजरा फक्त त्याच्याकडेच लागून राहतात. आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर जिवंतपणेच लेजंड बनलेल्या रेकॉर्ड ब्रेक मोठ्या लक्षाला Inspire Marathi टीमचा कडकडीत सलाम. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.